आहे. हे सहा कणीस मी सोल काढून घेतलेले आहे. आता या उकडायला मांडणार आहे. तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे. पहिले मी वाफवून घेणार आहे कणसं, याचे तुकडे केलेले आहे आणि नंतरची प्रोसेस मी तुम्हाला नंतर दाखवते. पहिले वाफवून घेणार आहे. तुम्हाला अगर माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता याला मी दहा मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहे. आता इथे मी हे कणसं सर्व वापरून घेतलेलं आहे. मी सहा कणसं घेतलेले वापरून आणि त्याचे असे तुकडे केलेले आहे, एका कणसाचे दोन. आणि यामध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. आता आता यामध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर आहे आणि एक चम्मच मीठ आहे, हे टाकून द्यायचं यामध्ये. याला थोडंसं असं फ्राय होऊ द्यायचं आहे, एक सेकंदपर्यंत फिरवायचं आहे. आणि आता यामध्ये असे कणसं टाकून द्यायचे. खूप मोठी रेसिपी नाही आहे, तुम्ही अगत्य पूर्ण रेसिपी पाहून घ्या आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. कोण्या शहरातून कोण्या गावातून बघता तुम्ही ते मला तुम्ही सांगा. आणि फेसबुकवरती जाऊन फॉलो करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा, तिथे तुम्हाला माझ्या रेसिपी दिसेल. बबल्या. आणि यामध्ये थोडा चाट मसाला. आता याला छान फिरवून घ्यायचं असं. यामध्ये निंबू पिळायचा. तुम्हाला जास्त आंबट लागत असेल तर तुम्ही एक दोन निंबू पिळून घ्या, तुमच्यावर आहे खाण्यावर. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता हे आपले स्वीट कॉर्न फ्राय तयार झालेले आहे.